समर्थ नमस्ते. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज मस्त खमंग असं मुळा बनवते आहे. भाजी आणलेली मुळा जास्त होता, मी म्हटलं चला भाजीला जास्त होईल, त्याच्यामुळे मी हा मुळा ठेवून दिला आणि मस्तची खमंग मुळा बनवते मी इथे. हे मुळा पहिला आपल्याला सोलून घेते मी आता आणि किसून घेते. मी इथे मुळा किसून धुवून घेतलाय स्वच्छ. मी इथे भाजीचा जो मुळा होता तोच घेतलाय, तुम्ही ते मोठा मुळा घेतला ना तरी चालेल. इथे मी हे बाजूला ठेवते आणि मी किसून घेते. मी इथे बघा सर्व मुळे किसून घेतले आहेत. मी इथे किसून घेतले. जर तुम्हाला असं बारीक कापून घ्यायचं असेल ना एकदम तरी तसं घेतलं तरी चालेल. मला असं किसून आवडतात त्याच्यामुळे मी असं किसून घेतलंय. इथे आता थोडंसं असं मुळा चुरून घ्यायचा, कारण जे पाणी जास्त असतं मुळ्यामध्ये हे पाणी मी काढून घेते. थोडंसं असं पिळून घेते. नाही तर कोशिंबीर कशी आहे आपली खमंग मुळा जो आहे ना तो असं पाणी पाणी होईल, त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल ना तेवढं असं पाणी काढून घ्यायचं. मी एका भांड्यात काढून घेते. इथे मुळावर पाणी काढून घेतलं. आता मी हे थोडं बाजूला ठेवून देते. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, मध्ये आपले भाजके चणे आहेत ना ते घेतलेत मी दोन चमचे एवढे. तर तुम्ही याच्यापैकी जर चणे नसेल तर तुम्ही ते आपण चण्याची डाळ जी आहे ना असते ना भाजकी डाळ चटणीमध्ये वगैरे घालतो ती घालून घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालते आणि दोन हिरव्या मिरच्या मी अशा बारीक चिरून घेतल्या आहेत. चालू बंद करत हे थोडंसं कुटून घेते, जाडसर मी असं वाटून घेते. जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं असेल ना तरी घेतलं तरी चालेल, पण जास्त बारीक पण नाही करायचं, ओबडधोबडच असं वाटून घ्यायचंय. ते मी इथे हे वाटून घेते. इथे मी मिक्सर चालू बंद करत असं जाडसर वाटून घेतलंय, जास्त बारीक पण नाही. आणि मिरची पण एकदम बारीक झाली, त्याच्यामुळे कसं मिरची बारीकच असं कापून घालायची. अख्खी मिरची घातली ना तर वाटली जाणार नाही. मस्त एक सुगंध येतो मिरचीचा. आणि आता हे मी बाजूला घेते. मुळा घेतलाय आणि मिरची, कोथिंबीर आणि चणा भाजकं वाटून घेतलं ना ते सर्व घालून घेते. मुळा जास्त असेल तर थोडं प्रमाण वाढवायचं मिरचीचं वगैरे. प्रमाणे मीठ घालून घेते मी, असेल त्याप्रमाणे. थोडीशी साखर घेतली, अर्धा चमचा एवढी. अर्धा लिंबू पिळून घेते, पडली तर काढून टाकायची. छान असं चटपटीतपणा येतो मिरची, असं साखर घातली मिरची घातली त्याच्यामुळे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. थोडंसं ओलं खोबरं घालून घेते मी.
कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेते. व्यवस्थित असं मीठ वगैरे लागलं गेलं पाहिजे. मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. बघायचं जर मीठ वगैरे कमी असेल ना तर थोडंसं टाकून घ्यायचं आणि लिंबू थोडंसं जास्त पिळायचं. मस्त एक कसं छान वाटतं चटपटीत असं खायला. मी आता थोडं बाजूला ठेवते आणि फोडणीची तयारी करते. त्यासाठी मी इथे कडकडीत असं तेल गरम करून घेतलं. तेलामध्ये थोडीशी अर्धा चमचा राई घालून घेतली, घालते अर्धा चमचा हिंग घालून घेतलंय. गरम फोडणी अशी मस्त घ्यायची, मिक्स करून घेते. मस्त अशी चवीची आहे, मुळ्याचं खमंग मुळा होतो लागतो चवीला. अशी तसं एकजीव करून घ्यायचं जेणेकरून फोडणी सगळीकडे सगळं मुळ्याला लागेल असं. आपलं मस्त खमंग मुळा तयार. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त आपला असा चटपटीत खमंग मुळा तयार झालाय. वरून थोडंसं अजून मी खोबरं घालून घेते. झटपट आणि पाच मिनिटात बनणारी रेसिपी आहे आणि चवीला तितकीच मस्त अशी छान वाटते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. Thank you.